सगळ्या प्रक्रिया पूर्ण पडायच्या पूर्ण व्हायच्या आधी I A एससारख्या प्रतिष्ठित सेवेच्या व्यक्तीला सेवेत कसं घेतलं हा आमचा प्रश्न आहे. आय ए एसला कोणी काही विचारणार नाही की तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्स आहे का, त्याच म्हणजे हे ड्रायव्हिंग लायसन्स हे फार छोटी झाली, परंतु असं सगळीकडे मग काय आता हे I A S आहेत खोटं कसं बोलतील.
छोटी गोष्ट आहे.
काही विद्यार्थी तर असे आहेत की जे पोलिसांची भरती देताना फिट असतात, परंतु क्लार्क किंवा तहसीलदारची भरती असेल की ते लगेच डिसेबल हो होतात. तुम्हाला पटतं काय पत्रकार म्हणून की चोवीस तासामध्ये त्यांचा अर्ज येणं, त्यांची तपासणी होणं आणि लगेच सर्टिफिकेट मिळणं,
त्या जर मेंटली अनफिट आहेत किंवा त्या तो जो आज हे आहे त्यांचा जो आजार आहे कथित, तर तो आजार असताना त्यांना इतकी I A एसची पोस्ट अशी मिळाली कशी? हा अनेकांना
ते तर आमचंही म्हणणं तेच आहे. परंतु कायद्यातल्या पळवाटा ही या ज्या मंडळींची असते ती स्ट्रेंथ असते. काही प्रकारचं मानसिक आजारपण म्हणजे अंधाराची भीती वाटणे किंवा एखाद्या उंचावर जाण्याचा भीती वाटणं, हे असे काही त्याच्यातून वगळलेले आहेत आणि त्याचा फायदा हे लोक घेत असतात.
बरं, अच्छा,
खरं तर एवढ्या मोठ्या सर्व्हिसमध्ये मेंटली आजार हे कुठेही फिट बसत नाही हे उघड आहे.
ओके. पण मला याच्यामध्ये म्हणायचं आहे की यू पी एस सीनं जे डॉक्युमेंट्स आत्तापर्यंत आपल्यापर्यंत जे पोहोचले आहेत की यू पी एस सीनं त्यांना मेडिकल टेस्टसाठी बोलवलं, पण पुढे काही झालं नाही.
त्यांना गेलं गेल्या नाही.
मग यू पी एस सीने नियुक्ती कशी दिली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा आमचा प्रश्न आहे. हा आमचा प्रश्न आहे की सगळ्या प्रक्रिया पूर्ण पडायच्या पूर्ण व्हायच्या आधी I A एससारख्या प्रतिष्ठित सेवेच्या व्यक्तीला सेवेत कसं घेतलं हा आमचा प्रश्न आहे. कारण त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय पुढं काही गोष्टी सरकायला नको होत्या, परंतु त्यांनी तिथं असं काय केलं की त्यांना सेवेत घेण्यात आलं, हा आमचा प्रश्न आहे.
एवढा अट्टहास म्हणजे वय लपवणं, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट काढणं, पुन्हा क्रिमी लेअर, एवढा I A S सेवेमध्ये आहे काय नक्की?
दोन गोष्टी आहेत. एक तर त्यांना त्या सेवेचे एक फोबिया, ज्याला मग फोबिया नाही म्हणणार मी, त्याला एक आकर्षण असं ते होतं.
एक आकर्षण,
त्यांचे आजोबाही I S नव्हते, पण I S असं त्यांना म्हटलं जातं. वडील प्रशासकीय सेवेमध्ये होते, पैसा भरपूर आहे. ती जे तो एकदा बोर्ड महाराष्ट्र शासन असा लागला की बऱ्याच ठिकाणी अनेक गोष्टी विनासायास पार पाडता येतात, म्हणजे कोणी विचारत नाही. आय एसला कोणी काही विचारणार नाही की तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्स आहे का, ते असं म्हणजे हे ड्रायव्हिंग लायसन्स हे फार छोटी झाली, परंतु असं सगळीकडे मग काय आता हे I S आहेत खोटं कसं बोलतील, मग वाटेल ते होऊन जातं.
छोटी गोष्ट आहे
मग त्याच्या आणि शिवाय त्यांच्याकडे पैसा होता, त्यांच्याकडे जे आवश्यक ते उद्दामपणा पण होता, रिव्हॉल्वर्स होत्या, कदाचित आणखी गुंडांची फौजसुद्धा असेल, काही सांगता येत नाही. मग याच्यासाठी म्हणून त्यांना वेगळ्या का त्यांना जे काही ब ज्या लाईफस्टाईलची चटक लागली होती त्याच्या दृष्टीने हे त्यांना महत्त्वाचं वाटत होतं की I S, लाल दिवा, मोठी गाडी, दिमतीला नोकर, सरकारी नोकर, दिमतीला सरकारी गाड्या, हे सगळं जे असतं ना त्याचं आकर्षणापोटी त्यांनी हे सगळं केलेलं आहे असं मला वाटतं.
की या I A एसच्या सेवेत खरंच भरपूर पैसा आहे.
असा दिसतंय तर खरं, ज्या पद्धतीने हे चाललं आहे त्या पद ती पद्धत पाहता त्याच्यामध्ये पैसा तर आहेच, परंतु एक प्रतिष्ठा, सुरक्षितता, पोलिसांपासूनचं संरक्षण वगैरे सगळंच त्याच्यामध्ये येतं ना, सगळं त्याच्यामध्ये त्याचं आकर्षण तर असतंच असतं.
सगळं ओके. आता हे जे सगळं प्रकरण उघडकीस झालेलं आहे या निमित्तानं अनेक I S किंवा I P S किंवा अशा यू पी एस सीच्या ज्या मार्फत ज्या नियुक्त्या दिल्या जातात त्यांच्या खोट्या बनावट प्रमाणपत्रांच्या चर्चा सोशल मीडियामध्ये सुरू आहेत.
सुरू आहे.
तर याबद्दल काय आता यू पी एस सीने नक्की करावं किंवा सरकारनं करावं असं तुम्हाला वाटतं?
मी परवा ब पंतप्रधान आणि U P S C M P S C यांना ट्विट केलं आहे की पूर्वी जे काही झालं त्याची चौकशी करा. काही जणांनी तर सेवेत गेल्यानंतर ते पर प पत्र हे घेतलं आहे, प्रमाणपत्र बढतीसाठी. काही विद्यार्थी तर असे आहेत की जे पोलिसांची भरती देताना फिट असतात, परंतु क्लार्क किंवा तहसीलदारची भरती असेल की ते लगेच डिसेबल हो होतात. हे सगळं थांबवायचं असेल तर पूर्वीच्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा आणि इथून पुढे त्यांची जी सर्टिफिकेट्स आहेत त्याचा खरेपणा पटल्याशिवाय त्यांना कुठल्याही प्रकारची सवलत, परीक्षेतला लाभ वगैरे काही देऊ नये. कारण हा सगळा जे जेन्युइन तरुण आहेत, जे जेन्युइन ओ बी सी आहेत, जे जेन्युइन अपंग आहेत, जे जेन्युइन स्पोर्ट्समन आहेत, त्यांच्या हक्कावर हा घाला आहे. त्यांना संरक्षण मिळावं, त्याने सामाजिक दृष्ट्या ते पुढे जावेत, याच्यासाठी ह्या सवलती दिलेल्या आहेत. नाही की तुम्ही आधी सवलत घ्यायची ई बी सीची, तुम्ही ऑफिसर पण असायचं, नंतर तुमच्या मुलांना पण ते करायचं. हे आरक्षणाचे जे मूळ गाभा आहे त्याला हे अपेक्षित नाही आहे. तुम्ही एकदा ते क्रिमी लेअरमध्ये आलात की तुम्ही बाजूला व्हायचं आणि दुसऱ्याला संधी मिळवून द्यायची, हा आरक्षणाचा मूळ गाभा आहे. त्या गाभ्यालाच हे हात घालतात आणि जेन्युइन तरुणांचा हक्क हिरावून घेत आहेत. ज्यांना नोकरीत जायचं आहे किंवा ज्यांना आणखी काय करायचं त्यांचा हक्क हिरावून घेत आहेत. त्यामुळे अशावर कारवाई झाली पाहिजे.
याच्यामध्ये आपण म्हणतो की टेक्नॉलॉजी आलेली आहे, पारदर्शकता आलेली आहे, यू I D आलेला आहे, आधार कार्ड आलेलं आहे, तरी असे प्रकार होतात. याचा अर्थ आपली सिस्टीम जी आहे ती फुलप्रूफ नाही.
नाही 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 सिस्टीम फुलप्रूफच आहे म्हणजे बऱ्याच ठिकाणी. त्याचं आता यांनी नावं बदलली. आता इथं डिसेबिलिटी सर्टिफिकेट घेणारा आणि देणारा दोघांचं मिळून केलेलं कृत्य आहे ते. अधिकाऱ्यांनी हे पाहणं गरजेचं होतं की पत्ता नेमका काय देत आहेत, फोटो I D दिला आहे की नाही, खरंच ॲक्सिडेंट झाला आहे का, झाला असेल तर एस त्याची एम हे जे लिगल प्रोसिजर काय झाली, पोलिसांनी पार पाडली का, कंप्लेंट झालेली आहे का, त्याचं हे काय, हे त्या अधिकाऱ्याचं काम होतं. पण ज्याने चोवीस तासात त्यांना अपंग ठरवून सर्टिफिकेट पण दिलं, त्यांनी काय बघून दिलं असेल हे उघड दिसतंय. बहुतेक काहीतरी व्यवहार झाला असेल म्हणूनच दिलं त्यांनी, नाहीतर चोवीस तासात तुम्हाला पटतं काय पत्रकार म्हणून की चोवीस तासामध्ये त्यांचा अर्ज येणं, त्यांची तपासणी होणं आणि लगेच सर्टिफिकेट मिळणं
म्हणजे एवढं लवकर तर म्हणजे एवढ्या लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन सुद्धा मिळत नाही की एखादा जर आजार उपचार सरकारी रुग्णालयामध्ये एखादा जर आजार उपचार घ्यायला जायचं असेल तर ॲडमिशन जर केलं येत नाही तर.
अजिबातच नाही, अजिबातच शक्य नाही. हे ॲडमिशनसुद्धा मिळत नाही तेवढ्या काळात, ॲडमिशन होत नाही त्याच्यामुळे. आणि ह्यांना सर्टिफिकेट देऊन मोकळे झालात, आणि जे परमनंट डिसेबिलिटी नाही त्याला परमनंट देऊन पण मोकळे झालात. हे सरळ उघड आहे. फुटबॉलपटू, क कबड्डीवाले, क्रिकेटर ह्यांना वारंवार हे होत असतात.